Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत काल शिवाजी पार्कवर झालेल्या, म्हणजे गुढीपाडव्याला शिवाजी पार्कवर झालेल्या राज ठाकरे यांच्या सभेविषयी. एखादं नाटक हाऊसफुल व्हावं, लक्षात घ्या, सभागृह खचाखच भरलेलं आहे, पण नाटकातल्या नटांना काही सूर सापडत नाही. नाटकातली प्रमुख पात्र जी आहेत ती संवाद विसरतायत किंवा त्यांचं लक्ष लागत नाही आणि प्रेक्षकांनाही जी अपेक्षा आहे ती पूर्ण होत नाही. प्रेक्षक शेवटी कंटाळून जातात. अशा नाटकाला आपण नाटक पडलं असं म्हणतो. काल शिवाजी पार्कवर राज ठाकरेंची जी सभा झाली ती नाटकासारखी पडली असं म्हटलं पाहिजे. तो एक प्रचंड गर्दीचा फ्लॉप शो होता असं म्हणण्या वाचून गत्यंतर नाही. लक्षात घ्या, राज ठाकरे हे क्राऊड पुलर पुलर आहेत आणि टी आर पी पुलर सुद्धा आहेत. त्यामुळे शिवाजी पार्कच्या सभेला गर्दी झाली नसती तर ती बातमी आहे, पण शिवाजी पार्कवरच्या राज ठाकरे यांच्या मेळाव्याला प्रचंड गर्दी झाली होती. शिवाजी पार्क खचाखच भरलं होतं. सभेमध्ये उत्साही होता. सभेचं व्यासपीठ चांगलं सजवलेलं होतं. सभा कव्हर करायला टेलिव्हिजनचे चॅनलचे लोक गर्दी करून होते. म्हणजे आजूबाजूचं जे डेकोरेशन आहे सभेचं ते अगदी नेमकं साधलं होतं, नेमकं झालं होतं असं म्हणा तुम्ही पाहिजे तर. मात्र राज ठाकरेंचं जे भाषण या सभेमध्ये झालं ते पूर्णपणे निराशाजनक झालं, ते पडलं. स्वतः राज ठाकरेंनाच आपल्या भाषणाविषयी आत्मविश्वास नसावा, खात्री नसावी आणि शेवटी तर त्यांनी ते भाषण घाईघाईने गुंडाळलं असं अनेकांना वाटलं. त्यामुळेच भाषण संपल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह पाहायला मिळतो एरवी तो दिसला नाही. वरवर त्यांच्या प्रतिक्रिया पॉझिटिव्ह होत्या, परंतु नंतर मात्र चर्चा करताना सभा काही बरी झाली नाही, आपल्या मनासारखी झाली नाही असं ते घोळक्या घोळक्याने बोलत होते. आणि तुम्ही जर सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया पाहिल्या तर या सभेची मोठ्या प्रमाणावर चेष्टा होताना दिसत होती. राज ठाकरेंना मोदींनाच जर बिनशर्त पाठिंबा द्यायचा होता तर या एका वाक्यासाठी त्यांनी ही सभा घेतलीच का असा प्रश्न लोक उपरोधाने विचारत होते. त्यांनी एक ट्विट केलं असतं किंवा फेसबुकवर लिहिलं असतं तरी चाललं असतं, अशाही प्रतिक्रिया या सभेनंतर आल्या.
राज ठाकरेंचं भाषण एवढी एरवी रंगतं, मनोरंजन होतं, काही लोकांचं उद्बोधनही होत असेल, पण कालच्या सभेने असं काहीही झालं नाहीये, लक्षात घ्या. उत्तरोत्तर भाषण रंगण्याऐवजी भाषण पडत गेलं आणि कदाचित राज ठाकरेंनाही याची जाणीव झाली असावी म्हणून शेवटी शेवटी म्हणजे चौतीसाव्या मिनिटाला, एकूण भाषण तेहतीस मिनिटाचं होतं, चौतीस मिनिटाचं होतं, पण तेहतीस चौतीसाव्या मिनिटाला त्यांनी भाषण ॲब्रप्टली बंद केलं, अचानक बंद केलं, अशी भावना झाली अनेकांची. एकूण भाषण काही रंगलं नाही, भाषण पडलं. हा हा सर्व एक गर्दी जमवून फ्लॉप शो करण्यासारखा प्रकार झाला. मित्र, लक्षात घ्या, हे भाषण जर तुम्ही बारकाईने ऐकलं असेल चौतीस मिनिटाचं तर तुमच्या लक्षात येईल, सुरुवातीला भा राज ठाकरे यांनी जो सूर लावला तो स्वाभिमान गीताचा सूर होता आणि हे स्वाभिमान गीत सुद्धा अगदी ताजं होतं. हे स्वाभिमान गीत राज ठाकरेंनी दिल्लीतल्या अमित शहांच्या भेटीविषयी म्हटलं होतं किंवा भेटीच्या निमित्ताने म्हटलं होतं. राज ठाकरे आणि अमित शहा यांच्या भेटीत नेमकं काय झालं याविषयी उत्सुकता होती. अनेक चॅनल्सनी, अनेक वेब पोर्टल्सनी वेगवेगळ्या बातम्या दिल्या होत्या त्यांच्या भेटीच्या. त्याची भरपूर चेष्टा केली त्या बातम्यांची राज ठाकरेंनी आणि त्यामध्ये काही गैर आहे असं मला वाटत नाही, कारण हल्ली राजकीय पत्रकारिता बहुतेक वेळा संबंधितांशी न बोलता अंदाजपंचे केली जाते. बातम्यांपेक्षा फोकनाट जास्त असतात, अफवा जास्त असतात. त्यामुळे या पत्रकारितेची राज ठाकरेंनी चेष्टा केली, मला काय वाटतं वगैरे म्हणून, तर त्याबद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही. ही पत्रकारिता सुधारली आणि राजकीय पत्रकारिता खोलात जाऊन केली कोणी तर त्याचं कौतुक करता येईल, अन्यथा अशी टीका होतच राहणार. त्यामुळे राज ठाकरेंनी पत्रकारांवर जी टीका केली आजकालच्या पत्रकारांवर, त्याबाबत फारसं दुःख बाळ बाळगण्याचं कारण आहे असं मला वाटत नाही. पण मी म्हणतो त्याप्रमाणे त्यांनी सुरुवातीला स्वाभिमान गीताचा सूर अशासाठी लावला की मोदी शहांच्या मोदी शहा नव्हे तर अमित शहांना, मोदी शहांना ते भेटले नाहीत, खरं तर यांची इच्छा असेल कदाचित मोदींना पण भेटायची, पण ती झाली नाही. शहांना भेटायला ते गेले तेव्हा अमित शहांनी राज ठाकरेंना निमंत्रण दिलं अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. परंतु राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं की मी स्वतःच अमित शहांना फोन लावला आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मला गेले एक दीड वर्ष आपण एकत्र काहीतरी करूया असं म्हणताय, ते नेमकं काय आहे ही चर्चा मला करायची आहे, म्हणून मी दिल्लीला येतो असं त्यांना सांगितलं, असं राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे राज ठाकरेंना अमित शहांनी स्वतःहून निमंत्रण दिलं नाही, राज ठाकरेंनीच अमित शहांची भेट मागून घेतली हे स्पष्ट झालं. दुसरी गोष्ट राज ठाकरेंनी स्पष्ट केली, अत्यंत स्पष्ट केली आणि ती योग्य केली की ज्या बातम्या किंवा अफवा म्हणा प्रसिद्ध झाल्या होत्या की राज ठाकरेंना अशी सूचना करण्यात आलेली आहे किंवा असं प्रपोजल देण्यात आलं आहे की एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्याचे प्रमुख तुम्ही बना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहतील आणि तुम्ही मनसे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये विलीन करा. ही बातमी धादांत खोटी आहे, यात काही अर्थ नाही आणि अशा प्रकारचं कोणतंही पाऊल आम्ही उचलणार नाही असं राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगून टाकलं. मी जेव्हा ही घटना घडत होती, या बातम्या येत होत्या, तेव्हा जो व्हिडिओ केला होता तेव्हा त्यात म्हटलं होतं की राज ठाकरेंचा स्वभाव लक्षात घेता राज ठाकरे अशा प्रकारच्या कोणत्याही प्रपोजलला मान्यता देतील असं मला वाटत नाही. तेच खरं झालं. राज ठाकरेंनी हे प्रपोजल असेल किंवा नसेल तरी धुडकावून लावलं. मला मी महाराष्ट्र निव नवनिर्माण सेना हा स्वतःचा पक्ष उभा राहिलेला आहे, त्यामुळे अशी सूचना मी मान्य करणंच शक्य नाही. आणि जेव्हा करायची होती तेव्हा केलं नाही. म्हणजे जेव्हा मी शिवसेना सोडली तेव्हा माझ्यासोबत बत्तीस आमदार होते, सहा खासदार होते, ते माझ्याबरोबर यायला तयार होते. त्यांचं असं मत होतं की मी काँग्रेसमध्ये जाईन, कारण काँग्रेस हा त्यावेळेला सत्ताधारी पक्ष होता. पण मी असं काहीही केलं नाही. मी स्वतःचा पक्ष उभारला, मी कोणताही पक्ष फोडला नाही असं राज ठाकरेंनी आवर्जून सांगितलं. आणि हा त्यांनी एकनाथ शिंदे शिंदेना मारलेला टोमणा होता, एकनाथ शिंदे यांच्या दिशेने उडवलेला एक फटकारा होता असं तुम्ही समजू शकता. राज ठाकरेंच्या या संपूर्ण भाषणामध्ये मी मोदींना बिनशर्त पाठिंबा देतोय आणि फक्त मोदींनाच देतोय हे त्यांनी जसं सांगितलं, तसं एकनाथ शिंदे यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये जी अप्रीती आहे किंवा तिरस्कार मी म्हणणार नाही, पण जो एक किंचितसा राग आहे तो वारंवार व्यक्त झाला हे लक्षात घ्या. अगदी जेव्हा ते सांगत होते की एक ते दीड वर्ष एकनाथ शिंदे मला सांगतायत की आपण दोघे मिळून काहीतरी करूया, एक आपण दोघे एकत्र येऊन काहीतरी करूया वगैरे, तेव्हा त्यांनी शी असा शब्द वापरला. आता शी असा शब्द वापरून त्यांनी एक द्व्यर्थी विनोद केला होता की एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाविषयी आणि त्या व्यक्तिमत्वाविषयी ते शी असा शब्द वापरत होते, हे राज ठाकरेंनाच विचारत विचारावं लागेल. पण त्यांनी शी असा शब्द वापरला. तुम्ही भाषण जर काळजीपूर्वक ऐकलं तर तुमच्या ताबडतोब लक्षात येईल. एकनाथ शिंदे यांची स्तुती त्यांनी कुठेही केली नाही, अजित पवारांची स्तुती केली नाही, भाजपच्या स्थानिक एकाही नेत्याची, अगदी देवेंद्र फडणवीस यांच्यासकट एकाही नेत्यांची नेत्याची राज ठाकरे यांनी स्तुती केली नाही हे लक्षात घ्या. अगदी मी बिनशर्त पाठिंबा देतोय भाजपला, भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना असं सांगताना सुद्धा ते केवळ मोदींसाठी, परंतु असा शब्द वापरून केवळ मोदींसाठी एक आपल्याला खंबीर नेतृत्व पाहिजे म्हणून हे त्यांनी स्पष्ट केलं. म्हणजे माझा पाठिंबा फडणवीसांना नाही, शिंदेना नाही, अजित पवारांना नाही, तो केवळ मोदींना आहे असं त्यांनी चांगलं अधोरेखित केलं, हे विसरू नका. आणखी एक गोष्ट राज ठाकरेंनी सांगितली की मला दुसरी निशाणी वापरायला सांगितली, म्हणजे तुम्ही आमच्या पक्षाची निशाणी वापरा असं राज ठाकरेंना सांगितलं. फडणवीस आणि शिंदे यांच्याबाबत बरोबर आपण जेव्हा चर्चा केली तेव्हा ही सूचना आली असं त्यांनी कर्त्यांनी ठेवलेलं आहे. ही निशाणी ही ही निशाणी तुम्ही सोडा असं मला वर कमळावर म्हणजे भाजपच्या चिन्हावर कमळावर निवडणुका लढवा, कमळ या चिन्हावर निवडणुका लढवा अशी सूचना अमित शहानी किंवा देवेंद्र फडणवीस यांनी केली. पण बातमी अशी आहे की ही सूचना एकनाथ शिंदे यांच्याकडून आली असावी की तुम्ही धनुष्यबाणावर निवडणूक लढवा, तुम्हाला आम्ही एक जागा किंवा दोन जागा द्यायला लोकसभेला तयार आहोत, पण तुम्ही धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवा. आणि राज ठाकरेंनी ते ताबडतोब नामंजूर केलं, कारण आपण स्वतः काढलेला हा पक्ष आहे, मेहनतीने मिळवलेली इंजिन ही निशाणी आहे, तिचा त्याग आपण करणार नाही असं सांगितलं. म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं की स्वाभिमान गीताचे सूर त्यांनी आव आळवले राज ठाकरेंनी. स्वाभिमान गीत हे आहे की मी अमित शहांना भेटलो हे खरं आहे. बाळासाहेब ठाकरे सुद्धा एकोणीसशे ऐंशी साली जाऊन इंदिरा गांधींना भेटले होते हे सांगायलाही ते विसरले नाहीत. मी अमित शहांना भेटलो हे खरं आहे, दिल्लीला जाण्यात गैर काही नाही, पण मी अमित शहांपुढे किंवा भाजपपुढे झुकलो नाही. माझ्या अटींवर मी हा बिनशर्त पाठिंबा, माझ्या अटींवर म्हणजे सन्मान कायम ठेवण्याच्या पार्श्वभूमीवर किंवा सन्मान पार्श्व कायम ठेवण्याच्या आपल्या भूमीवर मी कायम राहिलो असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांना किंवा कार्यकर्त्यांना हा संदेश, स्वाभिमानाचा संदेश त्यांनी दिला. त्यांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला, पण आपण प्रचारासाठी बाहेर पडणार का महायुतीच्या हे त्यांनी अजून स्पष्ट केलेलं नाही. असं त्यांनी काही म्हटलं नाही, मी आता प्रचार करणार आहे, मी एकत्रित प्रचार करणार आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे राज ठाकरे फडणवीस, शिंदे किंवा अजित पवार यांच्याबरोबर प्रचाराला बाहेर पडतील असं मला वाटत नाही. त्यांच्या स्वतंत्र सभा घेतल्या तर गोष्ट वेगळी. जसा जसं महाविकास आघाडीने दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला किंवा काँग्रेस राष्ट्रवादीने, तेव्हा महाविकास आघाडी नव्हती अर्थात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी लोकसभा, काँग्रेस राष्ट्रवादीने त्यांच्या स्वतंत्र सभा घेतल्या होत्या. त्या सभांचं आयोजन काँग्रेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं असं म्हणतात, पण सभा स्वतंत्रपणे राज ठाकरेंच्या होत्या. राज ठाकरेंशिवाय लाव रे तो व्हिडिओ, या सभांमध्ये दुसरा कोणताही वक्ता नव्हता हे लक्षात घ्या. तेव्हा अशा स्वतंत्र सभा भाजप घेणार का, त्यामध्ये स-, राज ठाकरे सहभागी होणार का, हे प्रश्न कायम आहे. म्हणजे राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिला, पण तो क्रियाशील पाठिंबा आहे की नाही हेही सांगितलं नाही, हे लक्षात घ्या. मित्र, राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं वर्णन करताना एक शब्द वापरला, तो शब्द तसा कठोर आहे. ते असं म्हणाले मतदारांना आवाहन करताना की महाराष्ट्रात जे राजकारण चाललेलं आहे ते भयंकर आहे. ज्या गोष्टी आत्ता होत्या त्यावरून असं वाटतं की विधानसभा निवडणुकीपर्यंत मारामारी होतील, खून होतील की काय, असं त्यांनी सुचवलं. ते असं म्हणाले की मतदारांना सुद्धा माझं आवाहन आहे की अशा व्यभिचाराला तुम्ही राजमान्यता देऊ नका. म्हणजे अशा प्रकारचं व्यभिचारी राजकारण करणाऱ्यांना तुम्ही मतं देऊ नका असंच त्यांनी सुचवलं. प्रश्न असा राहतो की कोणत्या राजकारणाला व्यभिचारी राजकारण राज ठाकरे म्हणतायत? याचं कारण त्यांनी मोदींना पाठिंबा दिलेला आहे. जर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी स्वतःचेच पक्ष हायजॅक केले किंवा स्वतःच्याच घरावर दरोडा टाकला, हे महाराष्ट्रात पहिल्यांदा घडलं, त्याला जर राज ठाकरे व्यभिचारी राजकारण म्हणत असतील तर मग ते करायला ज्यांनी पाठिंबा दिला किंवा ज्यांनी प्रेरणा दिली त्या मोदींना आणि शहांना कसं काय समर्थन देत आहेत? जर शिंदे आणि अजित पवारांचं राजकारण हे व्यभिचारी आहे, भ्रष्टाचारी आहे, तर राज ठाकरे काय काय भूमिकेतून त्यांना पाठिंबा देत आहेत? कारण बिनशर्त म्हटलंय त्यांनी. पण एका बाजूला मतदारांना सांगायचं की या व्यभिचारी राजकारणाला पाठिंबा देऊ नका आणि दुसऱ्या बाजूला तशाच प्रकारचं राजकारण करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांना बिनशर्त पाठिंबा द्यायचा, याला दुटप्पीपणा असं म्हणतात. जर व्यभिचारी राजकारण उद्धव ठाकरे जे करतायत त्याला राज ठाकरे म्हणत असतील, उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेले, त्यांनी आघाडी केली त्यांच्याबरोबर, याला व्यभिचारी राजकारण जर म्हणत असतील राज ठाकरे, तर काँग्रेसबरोबर समझोताचं राजकारण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातही झालेलं होतं, तेव्हा ते राज ठाकरेंनीही मान्य केलं होतं. राज ठाकरे तेव्हा वयाने लहान होते, अनुभवाने लहान होते, तेव्हा शिवसेना प्रमुखांसमोर काही बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. पण केवळ काँग्रेसबरोबर नाही तर मुस्लिम लीग बरोबर सुद्धा शिवसेना प्रमुखांनी समझोता केला होता, हे विसरता येणार नाही, हे लक्षात घ्या. जर उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षाशी युती मोडली आणि ते काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले, हे जर व्यभिचारी राजकारण असेल तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला राज ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीशी सहमत होते आणि मोदींच्या विरोधात प्रचार करत होते आणि आत्ता ते मोदींच्या बाजूने उभे राहिले, याला कसलं राजकारण म्हणायचं, हाही प्रश्नच आहे, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की राज ठाकरेंनी मोदींचं नेतृत्व खंबीर आहे म्हणून आपण त्यांना पाठिंबा देतोय असं म्हटलं आणि या देशातल्या तरुणांच्या भवितव्याचा विचार मोदींनी केला पाहिजे असंही सांगितलं. हा तरुणांचा देश आहे, दहा वर्षानंतर तो अशा प्रकारे तरुणांचा राहणार नाही, कारण तरुणांची संख्या कमी होईल. या क्षणाला या देशात सर्वाधिक तरुण आहेत. पण असं म्हणताना आजच्या तरुणांचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आहे बेकारीचा, बेरोजगारीचा, त्याला स्पर्शही राज ठाकरेंनी केला नाही. आज या देशामध्ये आज आठ टक्के बे बेकारी आहे आणि जे पंचवीशीच्या आतले पदवीधर तरुण आहेत, तरुणी आहेत, यामध्ये हा आकडा बेचाळीस टक्क्यावर जातो हे लक्षात घ्या. बेरोजगारी किती प्रमाणात आहे हे तुमच्या लक्षात येईल. पंचवीशीच्या आतल्या बेरोजगार तरुणां तरुण तरुणींमध्ये बेचाळीस टक्के बेकारी आहे आणि ओव्हरऑल एकूण आठ टक्के बेकारी, आठ टक्क्याचा दर आहे आपल्या बेकारीचा. याविषयी राज ठाकरेंनी एकही शब्द काढला नाही. आपल्या दोन हजार एकोणीसच्या भूमिकेचं समर्थन करताना ते असं म्हणाले, नोटबंदी किंवा बुलेट ट्रेनसारखे त्यांचे निर्णय मला आवडले नाहीत, पण जेव्हा ते योग्य निर्णय घेतील तेव्हा मी पाठिंबा दिलेला आहे, अयोग्य निर्णयाला विरोध केला आहे. यात काही मतभेद असायचं कारण नाही. पण तुम्हाला जर नोटबंदी खटकली होती, तुम्हाला जर बुलेट ट्रेन खटकली, तर मग आत्ता जो इलेक्ट्रल बॉन्ड्सचा एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, खंडणीखोरी झाली, त्याबद्दल तुम्ही एकही शब्द उच्चारत नाही. किंवा पी एम केअर फंडचा जो आरोप झालेला आहे त्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही. शेतकऱ्यांवर जे अन्याय अत्याचार चाललेले आहेत त्याबद्दल काही तुम्ही बोलत नाही. मणिपूरला जे भयंकर घडतंय त्याबद्दल तुम्ही काही शब्द उच्चारला नाही. मोदींनी लोकशाहीचं हनन केलेलं आहे, लोकशाहीचा गळा दाबलाय असा आरोप आंतरराष्ट्रीय पातळीवर होतोय, त्यालाही राज ठाकरेंनी स्पर्श केला नाही. आणि तरीसुद्धा ते मोदी हे खंबीर नेतृत्व आहे, मग हे एवढं खंबीर नेतृत्व असेल तर चीननी घुसखोरी कशी केली हा प्रश्न त्यांना विचारायला हवा. हेही राज ठाकरेंना सुचलं नाही की राज ठाकरेंनी त्यांना बगल दिली. हा प्रश्न तिथे उपस्थित असलेल्या त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाला तर आश्चर्य नाही. मोदींचं पटत असेल, मोदी चांगले नेते वाटत असतील, मोदी खंबीर नेते वाटत असतील, स्ट्रॉंग लीडर वाटत असतील तर राज ठाकरेंनी त्यांना पाठिंबा द्यायलाही हरकत नाही. पण त्यांचं कालचं ना मोदींचं समर्थन हे ते नाईलाजाने करतायत का? त्यांच्यावर दबाव आहे का? एकदा मागे दोन हजार एकोणीसला लावरे व्हिडिओ सभा घेतल्यानंतर त्यांना ईडीनी बोलवलं होतं, त्यानंतर राज ठाकरे शांत झाले असा आरोप झाला होता. आता पुन्हा एकदा त्यांना अमित शहा ईडीची भीती दाखवतायत का, हा प्रश्न आहे.
याचं कारण मोदींना पाठिंबा द्यायचा असेल तर राज ठाकरेंनी तो मनापासून दिला असता आणि धुवाधार भाषण केलं असतं मोदींच्या समर्थनार्थ. जेवढं ते मोदींच्या विरोधात धुवाधार भाषण करू करू शकतात तेवढंच मोदींच्या समर्थनार्थही करू शकतात. कालचं भाषण चाचपडत चाचपडत चाललंय असं वाटत होतं. का चाललंय हे राज ठाकरेच सांगू शकतील, पण कालच्या भाषणामध्ये एक फ्लो नव्हता, एक ज्याला अमोघ वक्तृत्व असं म्हणता येईल असं नव्हतं आणि राज ठाकरेंनाच ते पटलेलं नाही स्वतःला असं वाटत होतं, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचा कॅरम बोर्ड चुकीचा फुटलाय या आपल्या जुन्या वाक्याचा त्यांनी पुनरुच्चार केला. पण हे सगळं रोखण्यामध्ये किंवा जर हे व्यभिचारी राजकारण असेल, भ्रष्टाचारी राजकारण असेल तर त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा, त्याला विरोध करण्याचा मनसेने प्रयत्न का केला नाही हा प्रश्न त्यांना विचारला निश्चितपणे जाणार. आणि मनसेने असा प्रयत्न करण्यापेक्षा या व्यभिचारी राजकारणाला पाठिंबा का दिला? हे व्यभिचारी राजकारण जर शिंदे आणि पवार करत असतील तर एकनाथ शिंदेना सातत्याने राज ठाकरे कशासाठी भेटत होते? फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचा चांगला संवाद होता, तो कशासाठी होता हा प्रश्न विचारला जाणार. मनसेने प्रभावी विरोधी पक्षाचा रोल खेळावा, भूमिका बजवावी असं लोकांना वाटतं. मनसे ती भूमिका करत नाही म्हणून अनेकांचा अपेक्षाभंग झालेला आहे. कालच्या सभेने तो अपेक्षाभंग वाढला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. संपूर्णपणे निराशाजनक अशी ही सभा होती. आता राज ठाकरेंनी आणखीन एक गोष्ट केली शेवटी. ते असं म्हणाले की फक्त आणि फक्त मोदींना माझा पाठिंबा आहे, बिनशर्त पाठिंबा आहे फक्त मोदींना. पण राजकारणात बिनशर्त असं काही नसतं. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी भाजपचा पाठिंबा काढून घेतला किंवा ते महाविकास आघाडीत गेले ते मुख्यमंत्री पदासाठी किंवा सरकार होतंय म्हणून, हा राज ठाकरेंनी आरोप केला, त्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. राजकारी राजकारण हे स्वार्थासाठी होतं, स्वतःच्या पक्षाच्या, स्वतःच्या राजकारणाच्या, स्वतःच्या विचारांच्या स्वार्थासाठीच होतं. आणि राज ठाकरे म्हणताय मी हे स्वार्थासाठी करत नाही, मला जे वाटतं ती क-, ते मी करतो, त्यात काही अर्थ नाहीये. एक भूमिका दोन हजार एकोणीसला घेतली, एक भूमिका आत्ता घेतली पटली म्हणून, हा सुद्धा एक वैयक्तिक वैचारिक असा एक स्वार्थच असतो, हे लक्षात घ्या. पण प्रश्न असा आहे, राज ठाकरेंनी शेवटी जे म्हटलं की विधानसभेच्या तयारीला लागला, तर मनसैनिक असं विचारतील की विधानसभेच्या तयारीला लागा म्हणजे कुणाबरोबर लागायचं, भाजपबरोबर लागायचं? यावेळेला भाजपचे जे उमेदवार आहेत किंवा शिंदेचे जे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार करायचा, त्यांना मदत करायची की आणखी काय करायचं? राज ठाकरेंनी हा रोडमॅप कालच्या भाषणात अजिबात दिला नाही. केवळ मी मोदींना बिनशर्त पाठिंबा देतोय असं म्हटलं तर त्यांचे कार्यकर्ते म्हणतील होय आमचाही बिनशर्त पाठिंबा आहे, आम्ही घरात बसून पाठिंबा देऊ, क्रियाशील पाठिंबा देणार नाही. तर राज ठाकरे त्यांना काय सांगणार आहेत?
भारतीय जनता पक्षाने राज ठाकरे यांच्या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे, पण मला असं वाटतं की राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा देताना विधानसभा निवडणुकीमध्ये बाहेर पडण्याची एक चोरवाट सुद्धा ठेवलेली आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीत आपण भाजपबरोबर जाऊ की नाही हे आम्ही आत्ताच सांगत नाही. लोकसभेला मी मोदींना म्हणून पाठिंबा दिला होता, विधानसभेत मुद्दे वेगळे आहेत, मी स्वतंत्रपणे विचार करू करीन अशी भूमिका ते घेऊ शकतात. एक पळवाट ठेवलेली आहे राज ठाकरेंनी कालच्या भाषणामध्ये असं मला वाटतं. काही लोकांना राज ठाकरेंचं हे राजकारण गोंधळलेलं वाटू शकतं. राज ठाकरे गोंधळलेले आहेत की राज ठाकरे पुढच्या काळामध्ये भाजपबरोबर जाणार आहेत की भाजप विरोधी भूमिका घेणार आहेत हे कोणीच सांगू शकत नाही. कारण राज ठाकरेंचं राजकारण हे करिश्म्यावर आधारित, हे मूड्सवर आधारित, हे भावनेवर आधारित आहेत. त्यामुळे राज ठाकरे कोणत्या वेळेला कोणती भूमिका घेतील हे सांगू शकत नाही. करिश्म्यावर आधारित राजकारणात संघटना उभारणीला दुय्यम महत्त्व मिळतं, तसंच राज ठाकरे यांच्या बाबतीत झालेलं आहे. मनसेची उभारणी काही झालेली नाही आहे. त्यामुळे मुंबई, पुणे, नाशिक वगैरे महाराष्ट्रातले काही मतदारसंघ सोडता मनसेचा प्रभाव महाराष्ट्रात सर्वदूर दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राज ठाकरेंना एक मोठी संधी गेल्या जवळजवळ पंधरा सोळा वर्षात प्राप्त झाली होती, ती त्यांनी गमावली आहे. आणि कालच्या सभेने, कालच्या गुढीपाडव्याच्या सभेने त्यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. कधी काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा तर कधी मोदींना पाठिंबा. तळ्यात मळ्यात कळत राज ठाकरेंचा प्रवास पुढच्या काळात चालू राहील असं वाटतंय. आणि ही एक शोकांतिका आहे, पण वस्तुस्थिती आहे, ती आपल्याला मान्य करायला हवी. मित्रो, राज ठाकरेंच्या या फ्लॉप शोचं इन्व्हेस्ट विश्लेषण जे आहे ते इथेच थांबूया. याचं कारण पुढच्या काळात आणखीन काही घडामोडी घडणार आहेत, त्यावर आपल्याला बारीक लक्ष ठेवायला पाहिजे. निवडणुकीचा काळ आहे, कोण कुठे जातो, काय करतो, बिनधास्त किंवा बिनशर्त पाठिंबा देऊन सुद्धा माणसं वेगळा खेळ खेळतात का हेही आपल्याला बघावं लागेल. पण आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, सबस्क्रायबर व्हा. जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचा आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हायरलसुद्धा करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.